नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी Nikhil पाटील, RashtraPratham या आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करतो. आजचा आमचा विषय आहे दसरा. तर आपण दसरा हा का साजरा करतो, त्याच्या मागे काही प्रसंग काय, तर ते आम्ही आज तुमच्यासमोर मांडणार आहोत. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजेच VijayaDashami. याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी भवानी देवीच्या उत्सवाला प्रतापगडावरती सुरुवात केली. तसेच पेशवाईमध्ये देखील या दिवसाला खूप विशेष मान आहे. बाजीराव पेशवे याच दिवशी परराज्यावरती आक्रमण करायचा वेध करायचे व असेच अनेक शूरवीर दुसऱ्या राज्यावरती चालून जायचे. याला सीमा उल्लंघन असं देखील बोललं जातं. पांडव देखील याच दिवशी अज्ञातासून परतले आणि त्यांनी आपल्या शस्त्रांची पूजा केली होती. म्हणून आजही आपण लोक आपल्या शस्त्रांची व पुस्तकांची पूजा करतो. बोलण्याचं तात्पर्य एवढंच की ह्या दिवसाला विशेष महत्त्व हा आहे की ह्या दिवशी वाईट वृत्तींचा सर्वनाश होतो असं आपण मानतो. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये बघायला नक्की आवडतील व आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जय शिवराय.